ओमकार, काय खाला?
वडापाव.
वडापाव खायला?
हो.
कोणा आणला?
काकानं.
काकानं आणला. ननू, काय खाला? काय खाला?
वडापाव खालो.
वडापाव खायला. कोणा आणला?
काकानं.
काकानं आणला. शिवराज, काय खाला?
वडापाव.
वडापाव खायला. कोण आणला?
मग काकानं.
काकानं आणला. समृद्धी, काय खायली?
वडापाव.
वडापाव खायली का माशा खायली? सगळ्या माशात लागल्या तुमच्या अंगाला. बापू, अरे बा, किती माशा लागल्या रे तुमच्या अंगाला. बघा बघा, सगळ्याच्या अंगाला माशा लागल्या की. हा ना, हा ना, माशा, हा ना, माशा तुमच्या वडापाव खातात. हा ना, अरे हा ना की रे, माशा लागायला सगळ्या तुम्हाला. हा ना, हा ना, हा ना, हा ना, नाही तुमचा वडापाव खाऊन घेतात माशा. खा पटकन खा, माशा लागायल्यात, खा. अरे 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 अरे, सगळ्या माशा खाल्यात रे तुमचा वडापाव. शिवरा, अरे वमाचा संपला रे.